त्याला जायचं ना पिचकर घ्यायला.
पिचकारी आणायला जायचं ना आम्हाला. धर.
असं वर कर. आई नाक नाही दाबू.
Hero hero bye. मामी मी टांगून देते, दे दे.
हम्म.
बाय कर पप्पाला.
Bye bye.
Bye म्हणा, चाललो मी पिचकर घेऊन येतो म्हणा. तुम्ही हळूहळू जा म्हणा जळगावला.
बाय बाय थांबा.
नाही ना, आम्हाला जावं लागेल ना.
तू थांबा, पप्पा जाऊन येत्या.
पप्पा जाऊन ना, मी पप्पाला डब्बा देते ना जेवायला. हा जळगावला डब्बा द्यायचा.
चला, आम्हाला निघावं निघावं लागत आहे आम्हाला.
चला आता बाय बाय. आणि भार्गव झोपलाय अजून औरंगाबादमध्ये. संभाजीनगरवरून आम्ही आता निघालोय आणि देवांशला ठेवलंय तिथंच आणि भार्गव झोपलाय आता. येऊ आता परत देवांशला भेटायला पुन्हा. त्यांची ड्युटी होती त्याच्यामुळे आज आम्हाला जावं लागतंय. सुट्टी नाही भेटली आता आम्हाला सोमवारची, त्याच्यामुळं आणि म्हणून आम्ही चाललोय लवकर, नाही तर आम्ही थांबणार होतो थोडा वेळ देवांश बरोबर, पण एवढा काय टाइम भेटला नाही. आणि त्याला काय घेऊन नाही चाललो, कारण दोन्ही दोन्ही मला सांभाळायला जायचं नाही म्हणून म्हणून तो त्याला आई बाबाकडेच ठेवलंय. तर चला मग तिकडे गेल्यावर शूट करेन मध्ये मध्ये थोडंसं काही जमलं शूट करायला तर. तर देवांशला घेऊन जायचं होतं, पण देवांशला तिथं कसं जास्त ऊन पण आहे आणि जळगावमध्ये, त्याच्यामुळं मग त्याला नको म्हटलं, बरं इकडंच तो. आणि भार्गव पण छोटा आहे त्याच्यामुळं. मगाशी मी अजिबात बोलू शकत नव्हते, कारण मला आहे ना देवांशचं खूप वाईट वाटलं की त्याला तिथं ठेवावं लागलं म्हणून, कारण लेकरांना वाटतं ना आईजवळ पण राहावा आणि आपलं पण मन थोडंसं हेच होऊन जातं, त्याच्यामुळे मला इतकं वाईट वाटत होतं देवांश तर राहिला त्याच्यामुळं. पण जाऊ द्या आता, नाविलाज आहे माझा पण आणि त्याचा पण, त्याच्यामुळं ठेवलं, जाऊ द्या. बोलताना खूप रडायला येते, त्याच्यामुळे मी जास्त काही शूट करत नाही आहे. तर चला मग नंतर करेन मी थोड्या वेळाने शूट.
के साथ कौन सी अभिनेत्री आपको जचती रही, ये आप बता सकते हैं।
शमीचं झाड घेतलंय आणि त्यांच्याकडूनच लावून घेतलं कुंडीत.
अभिनेत्रियों के नाम, फिल्मों के नाम।
आणि हा मोगरा आहे, बारमाही मोगरा.
हा एक मोगरा घेतला आणि मला आहे ना तुळशी दिवा लावायला घर तुटलं होतं ते घर घेतलंय. शमीचं झाड आणि मोगरा घेतला. तर शमीचं झाड चांगलं असतं दारात लावले तर, त्याच्यासाठी मग ते शमीचं झाड घेतलंय. आणि मोगऱ्याचं झाड कसं रोज जरी देवाला दोन तीन फुलं निघले तरी म्हटलं बास होतात, कारण फुल कसं आपल्याला लगेचच्या लगेच भेटलं जात नाही, त्याच्यामुळं दार दारात एक तरी झाड पाहिजे म्हणून मग ते घेतलंय. गुलाबाचं पण घ्यायचं होतं पण ते नाही घेतलं, ते बघू नंतर घेऊ कधीतरी. तर आता हे घेतले, तर चाललोय आता आम्ही. बराच उशीर झालाय आम्हाला जायला. आता जळगावला जायचं म्हणजे खूप अवघड आहे, कारण रस्ता पण खूप डेंजर आहे इकडचा, एवढा काही खास रस्ता नाही आहे, जायला खूप उशीर होतो. आणि भार्गव पण उठलाय आता, तर चाललोय आता हळूहळू, पोहोचल्यानंतर बोलू आता. करा पण. तर इकडे जळगावला खूप जास्त ऊन असतं आणि त्यामुळे देवांशला तिथेच ठेवावं लागलं. मला खूप रडायला येत होतं देवांशला सोडून येताना, तर त्यामुळे मी जास्त काही व्हिडिओ शूट केला नाही, पण म्हणजे थोडासाच केला. आणि मग नंतर दुसऱ्या वेळेस आम्ही परत गेलो देवांशला घ्यायला, कारण मला अजिबात देवांशिवाय मन लागत नव्हतं. मी जळगावला आल्यानंतर खूप आजारी पण पडले होते, त्याचं आठवण येऊन येऊन म्हणजे मला झोप पण येत नव्हती, इतकी आठवण यायची. तर मग त्याला आणलं पण होतं आम्ही थोड्या दिवसासाठी, आणि मग तो मस्त थोडा दिवस राहिला आणि मग परत आता तो पुढचा व्हिडिओ तुम्हाला येईलच लवकरच. तर म्हणजे यात्रा होती आमची, तर यात्रेचा व्हिडिओ येईल तुम्हाला. आणि त्यानंतर मग मी भा देवांशला घेऊन आले होते. तर इतकं म्हणजे मला इतकं वाईट वाटलं होतं की असं वाटलं आपण बाळाला म्हणजे एव इतकं छोटा मुलगा ना आपण त्याला सोडून येणं, पण त्याच्या आजी-बाबा पण त्याची खूप काळजी घेतात, खूप व्यवस्थित त्याला सांभाळतात, त्यामुळे पण काही वाटत नाही. पण एक असा आईचा जीव असतो की आपलं बाळ आपल्याजवळ पाहिजे आणि आठवण येतच असते. मला अजून पण त्याची खूप आठवण येते, पण क नाविलाज असल्यामुळं त्याला थोडे दिवस तिकडे ठेवलं, कारण इकडे जळगावमध्ये ऊन पण खूप आहे आणि तो सारखा पळतो बाहेर, आणि मग उन्हामुळे असं भीती वाटते की आजारी पडेल. तर तुम्हाला माहिती आहे जळगावमध्ये अक्षरशः पंचेचाळीस डिग्री असं तापमान असतं, त्यामुळे मग छोटे मुलांचं जरा अवघड असतं ताप वगैरे येणं, त्यामुळे मग त्याला काही मी जळगावला ठेवलं नाही. तर त्याला त्याच्या बाबांनी पण आणून नव्हतं दिलं त्या दिवशी, तर आजारी पडेल म्हणून. आणि शाळेत पण जातो तिथे, तर त्याचे बाबा व्यवस्थित सांभाळतात, त्याचा अभ्यास वगैरे घेता, जेवण वगैरे आजी खाऊ वगैरे घालते मस्त, त्याच्यामुळं तो तिथं संभाजीनगरमध्ये एकदम व्यवस्थित राहतो. त्याची तब्येत वगैरे एकदम व्यवस्थित झाली आहे आता. तसं इकडं कसं मला भार्गवला सांभाळून त्याला सांभाळणं म्हणजे थोडं कठीण जातं, त्यामुळे मग थोडंसं त्याला तिकडे ठेवलं आहे आता. बघू आता पुढे काय होईल, शाळेचं त्याच्या इकडे ठेवू किंवा तिकडे ठेवू, बघू आता त्याच्या मनावर ठेवावं लागेल सगळं. आणि त्याला येऊ पण वाटत होतं त्या दिवशी, त्याला असं वाटायचं मी मम्मी पप्पा बरोबर जाऊ, पण मग एकमताने त्याला असं वाटायचं इथे पण राहू. तर त्याने पण खूप तोंड बारीक केल्यामुळं मग तो असं बोलायचं की मी रुसून बसन, तुम्ही गेल्यावर असं करीन तसं करीन, त्यामुळे मग असं वाटायचं चला बाबा त्याला घेऊन जाऊ.
पण नंतर आला होता तो इकडे जळगावला आणि आता परत संभाजीनगरमध्येच आहे. त्याला बाबांशिवाय बिलकुल करमत नाही, पण त्याला आम्ही पण लागतो आणि त्याच्या आजी बाबा पण लागतात, पण ते सध्या तरी शक्य नसल्यामुळे मग आता सध्या तो तिथे आहे. तर बघू आता पुढे काय होईल. माग मग आता आता आम्ही चाललो होतो तर हा अजिंठा घाट आहे. तुम्हाला माहीत आहे अजिंठा घाटामध्ये खूप जास्त गर्दी असते, पण आम्ही थोडंसं लवकर निघाल्यामुळे मग आम्हाला एवढी काही गर्दी लागली नाही, ट्रॅफिक लागली नाही. आम्ही एकदम व्यवस्थित पोहोचलो, कारण यांना ड्युटीला पण जायचं होतं. तिथून आल्यानंतर नऊची ड्युटी असते यांची, तर त्यांना ड्युटी पण होती, म्हणून मग पटकन निघावं लागलं. आणि देवांशबरोबर काही इतका टाईम भेटला नाही, सगळं बिझी बिझी गेलं, प्रवासामध्ये सगळं गेलं. ताईकडे जा, इकडे जा, तिकडे जा, तर त्यामुळे मग जास्तच आमचा प्रवास होऊन गेला आणि त्याला पण जास्त टाईम देता आला नाही. तो पण खूप नाराज झाला होता. त्याला असं वाटलं मम्मी पप्पा एवढ्या दिवसाने आले ना, आपल्याला नाही का असा टाईम नाही भेटला जास्त त्याच्याबरोबर. तर तो पण खूप छोटा आहे आणि भार्गव पण छोटाच आहे, दोघांना पण एवढं काही समजत नाही. त्यामुळे दोघं जर इथं ठेवलं तर दोघं म्हणजे त्याच्याकडं बघू का याच्याकडं बघू असं होईल. आणि येतं मला दोन्ही पण हँडल होतात, तसं काही नाही. पण कसं आहे, भार्गव अजून खूपच छोटा आहे, जर तो बसायला लागला किंवा असं रांगायला लागला तर तेव्हा मग देवांशला आणायला ठेवायला काही वाटणार नाही, कारण तो समजून घेईन. आणि तो खूप समजदार पण आहे, त्याला खूप समजतं की बाबा आपला छोटा भाऊ आहे, त्याला काही करायला नको, असं खूप समजून घेतो तो. पण तिकडे त्याला म्हणजे त्याचं असं आहे, त्याला सगळे एकत्र लागतात, आजी बाबा मम्मी पप्पा. त्याची सवयच ती आहे की त्याला फॅमिली आवडते जास्त करून, एकटं राहायला आवडत नाही. आणि आजी बाबा कसे त्याला सारखं फिरवत असतात गाडीमधून, इकडे जाऊ तिकडे जाऊ, गावाकडे जाता, मग त्याला माणसांमध्ये असं घेऊन जात असतं एकदम. त्याला फॅमिली आवडते तर फिरायला आवडतं, तर तो कायम बाबांबरोबर फिरतच असतो. आणि मग असाच त्याचा टाईम निघून जातो आणि मग जेवण वगैरे करून तो तिथे व्यवस्थित राहतो, झोपतो आणि शाळेत जातो कधीमध्ये. म्हणजे अजून त्याला शाळेत नाही टाकलेलं आहे, अजून तीन वर्षाच झाला नाही. तर आता त्याचा बड्डे पण आहे पंचवीसला, तीन वर्षाचा होईल तो पंचवीस तारखेला, तर तेव्हा मग त्याला शाळेत टाकू आता. तर अशा पद्धतीने सगळं चालू होतं आमचे गाव वगैरे. देवांशला भेटून आलो आणि आता देवांशला भेटायची ओढ इतकी लागली होती की बस म्हणजे जा जाऊच तर असं वाटायचं की कधी हा दिवस संपेल आणि मी देवांशकडे जाईन. शेवटी देवांशला भेटले मी आणि मग त्याला आणता नाही आलं, एवढीच खंत राहिली होती माझी. तर आता इथे भार्गव झोपला आहे माझा.
आणि भार्गव आधी प्रवासामध्ये खूप
खूप रडायचा, खूप चिडचिड करायचा, पण मागून त्याला पण सवय होऊन गेली. तो पण मस्तपैकी सेरेलॅक वगैरे खायचा आणि झोपून जायचा. तर आता सध्या मी त्याला मांडीवर झोपी लावलं, पण त्याला ना गाडीमध्ये आम्ही झोळी बांधत असतो तर मस्त तिथं झोपून जात होतो. तर आता मी नाराजच होते इथं पण, कारण मला त्याची खूपच आठवण येत होती देवांशची, आणि त्यामुळे मी नाराज होती थोडीशी. आणि भार्गवला झोपी लावून दिलं होतं, तर तो मस्त जेवण करून झोपून जायचा. आणि आता मी आलो होतो जवळजवळ अजिंठ्याच्या पुढे थोडंसं, तर मग थोडंसं नाश्ता वगैरे करायला मध्ये थांबलो आणि मग लगेच गेलो. तर भेटू पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.